जय माताजी, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भावा बहिणींनो, यो व्हिडिओ आहे गुरुपौर्णिमाचा. टाकायला लेट होतं आहे. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आम्ही निघालो बारा वाजता गडावरती. हे बघा आमचं गाव, गावातलं बाहेर निघालो. आणि आता हे केदारनाथ मंदिर आमचं गावाचं. तुम्हाला एवढं बरोबर दिसलं नसेल, पण एका दिवशी गेली ना special व्हिडिओ करल मी तिथला. आता निघालो रस्त्याला. थोडी गाडी थांबवली, चहा पाणी घेतला, पुन्हा तिथनं निघालो. आता ते आईच्या गडापाशी ना का ते चौकट आहे, तिथं आलो आहे आम्ही आता. तिथं थोडं थांबलो दोन मिनटं, तिथनं गेलो गडावरती. रस्त्याने एवढा धुका एवढा धुका, काहीच रस्ता दिसत नव्हता. मग गेलो तिथं, थोडी एक चहाची टपरी उघडी होती, चहा पाणी घेतलं, थोडं थांबलो तिथं. लई पाऊस पण होता खाली, तर गाडीतनं उतरलोच नाही, गाडीत बसूनच चहा घेतला. मग तळावर आलो. गुरुपौर्णिमाचं आंघोळ करायची खूप इच्छा होती, पण आंघोळ काही केली नाही. हे बघा तळं दिसते का तुम्हाला? सर्व धुका धुका, बघा किती धुका झाला आहे तिथं. मग तळावर गेलो, मस्त हातपाय धुतले, पुन्हा गाडीत येऊन बसलो. एवढं सुंदर एवढं सुंदर वाटत होतं तिथं. आईचं गड म्हणजे माझं चारे धाम. आईच्या गडावर गेल्यानंतर मला असं वाटतं तर तिथंच माझं स्वर्ग आहे असं होऊन जातं मला. हे बघा इथं गेलो, ही आमची गाडी लावलेली, चिल्लर पार्टी पण होती सोबत आमच्या. आत येत होते, गाडीत जात होते, परत आत बाहेर आत बाहेर चालू होतं. इथं ते डायव्हर लोक गेलते दोघं तिघं, त्यांनी पण थोडं तोंड बिन धुवून घेतलं, हातापायावर पाणी मारून घेतला. इथं थोडं थांबलो आणि बघ कसं गार वारं चालू आहे तिथं. आणि इथं ते बदक बाबा बघा कसा बसला आहे, त्याला काय थंडी लागत नव्हती. मग आलो लिफ्टपाशी दर्शन घ्यायसाठी. काही दिसत नव्हतं, लई धुका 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 झालता. मी विचार केला म्हणलं आईच्या पायाची तर पाया पडल, कारण की खूप गर्दी असते ना. पण आईने बरोबर दर्शन घ्यायसाठी गाडी लेट निघाली. इथं आलो आम्ही आता चार साडेचार झाले असतील, पाच झाले असतील. पहिली लिफ्ट आमची निघाली. इथं थोडं फोटो बिटो काढून घेतले मुलींनी, चिल्लर पार्टी पण होती सोबत. आता चाललो आपण लिफ्टमध्ये बसायला. हे बघा कसं सुंदर वातावरण आहे. हे म्हणजे लई म्हणजे आम्ही पहिल्या म्हणजे असं पाच वाजता गेल्यानंतर काय एवढी गर्दी नव्हती. आम्ही होतो ना आमच्यासोबत होते वीस पंचवीस माणसं असतील. आता बसलो लिफ्टमध्ये. हे बघ काही दिसत नव्हतं बाहेरचं, फक्त धुका धुका झाला होता. थोडं त्या काचेमधनं शूटिंग करून घेतली. आता बसलो लिफ्टमध्ये. हे बघा आता आईचं दर्शन, आईची आरती पण भेटली आम्हाला. हे बघा आईचं रूप.
ही गुरुपौर्णिमाची. गुरुसाठी काय करावं, आईने खूप काही दिले आईसाठी थोडं काही. हे बघा इथं थोडं आम्ही थांबलो. ते काही आईला काही सजवत होते आणि ते पडदा खोलला, परत पडदा त्यांनी लावून दिला. ते काहीतरी आईला निवत वगैरे दाखवतात वाटते. बघा आईची आरती भेटली होती आम्हाला. विचार केला तर पहिल्या पायरीला दर्शन घेऊ, पण आईची कृपा, आईचं दर्शनच होऊन गेलं. पुन्हा बाजार बिजार केला आणि पहिली पायरीला पुन्हा आलो आम्ही सहा साडेसहा वाजता. फिरून फिरून दुकान म्हटलं थोडं सूट करल दुकानांची हिडो, पण एकही दुकान उघडा नव्हता. इथं थोडं दुकान उघडं, तिथं काही पोरांना प्रसाद वगैरे घेतला, काही पोरांनी काही घेतलं खेळणे वगैरे. मग पहिल्या पायरीला दर्शन घेतलं आणि परत आलो. ते रस्त्यात धबधबा लागला होता, बघितलं ना किती सुंदर पाणी वाहत होतं तिथनं. मग इथं मला वाटतं सात साडेसहा सात झाले असतील. मग आता गडावरनं खाली उतरायला लागलो. मग किती सुंदर वातावरण झालं, असं वाटत होतं तिथं थांबावं, पण लहान लहान मुलं असल्यामुळे काही थांबलो नाही आम्ही. तिथनं निघालो. मग तिथं काही सकाळी ती चार चारला का साडेतीनला चहा घेतला होता, तेवढाच घेतला. पुन्हा म्हणलं खाली गेल्यावर चहा पाणी करू, कारण की गुरुपौर्णिमाचा उपास पण होता माझा. आलो मग हळूहळू खाली. एवढं सुंदर एवढं सुंदर वाटत होतं तिथं. मला जर गडावर कोणी म्हणलं ना महिनाभर जाऊन बसून राहा, तरी बसून राहील मी तिथं. पण आपल्या लाईफमध्ये काहीतरी जबाबदारी असतात, पोरांच्या शाळा, घराची जबाबदारी. न तर मी तिथं आईच्या गळावर असं वाटतं मला तिथं खालीच येऊ नको, गडावरच थांबून जाऊ. मला कुठं नाही घेऊन गेलं तरी चालेल, पण आईच्या गडावर मी वर्षातनं चार वेळा गेले तरी पण मला वाटेल तर मी गेलेच नाही आईच्या गडावर. हे बघ किती सुंदर दिसत होतं. आता खाली जाऊ, थोडं चहा पाणी घेऊ. विचार केला म्हणलं आम्ही थोडं थांबू कुठं तरी, पण काही थांबलो नाही. पोरांना लई गार लागत होता, लहान लहान मुलं होतं गाडीत बसलेली, दोघं तिघं घेतले होते बारीक बारीक. मग चला मला आता खालीच थांबू. हे बघा किती सुंदर दिसतंय. इकडनं गेलो ना आम्ही तेव्हा काही दिसत नव्हतं, लई असं धुका धुका झालता. पार ड्रायव्हरला सांगायची मी थांबवा गाडी, थांबवा गाडी. पण आता सहा साडेसात साडेसात झाले असतील. आता बघा आता कसं दिसायला लागलं. गेल्या गुरुपौर्णिमेला पण गेलतो आम्ही, तेव्हा बी असंच झालं, पण तेव्हा आम्ही रात्रीच आईचं दर्शन घेतलं आणि रात्रीच खाली उतरून आलतो. पण आता थोडं थांबलो तिथं, आता आलो खाली. आता बघू कुठंतरी गाडी थांबल, मग तिथं नाश्ता पाणी करू, मग निघू हळूहळू आपल्या पुढच्या प्रवासाला.
लई थकलो होतो भावा बहिणींना प्रवास करून करून, कारण की गाडीमध्ये बारीक मुलं असल्यानंतर ते काही लई उशीर जागी राहत नाहीत, झोपा काढत होते मधमध. हे बघा आईचं चौकट. आता बाहेर निघालो. काही चहा पाण्याला थांबली नाही गाडी, बघू आता पुढच्या टापाला. आता थोडं हॉटलीवर आलो, थांबली गाडी तिथं, यांनी नाश्ता पाणी केला. मी काही खाल्लं नाही, माझा होता उपास gurupaurnima. चहा घेतला मी, यांनी केला कोणी मिसळ पाव, इडली, चटणी. हे बघा इथं किती सुंदर एकदम छान गाईची मूर्ती होती. तिथं गेली मी, तिथं थोडं शूट केला, मला ते खूप आवडत होतं. इथं थांबलो होतो हॉटलीवरती आम्ही, अर्धा एक तास थांबलो इथं. पोरांनी इथं थोडं खेळ, इथं बघा झोके वगैरे घसरगुंडी सर्व होते, पोरं खेळले. तर मोठी मंडळींनी नाश्ता पाणी करून घेतला, पोरं खेळायला लागले. मी पण त्यांच्यासोबत थोडं खेळून घेतलं. हे बघा मोटू आणि पतलू की जोडी. हे बघा मुलांना किती आनंद झाला आहे. माझी मुलं होती पुण्याला, हे माझे बहिणीचे मुलांची मुलं आहेत, म्हणजे माझे नातवंड. मी आजीबाई पण आहे. आणि माझी मुलं होती पुण्याला, मी एकटीच गावाला आली होती. या चिल्लर पार्टीला घेऊन मी आईच्या गडावर गेलती. आता चाललो आहे आम्ही घरी. ही छोटीशी गुरुपौर्णिमाची ट्रिप.